ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
कृषी उत्पन्न समिती बाजार समिती नवी मुंबई याच्या घोटाळ्याच्या अनुषंगानं आज या ठिकाणी पुन्हा एकदा मी बोलण्यासाठी या ठिकाणी आलोय. एक प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतली होती, त्याला उत्तर त्यांनी दिलं. काही लोकांनी बालिश आणि भपक म्हणाले. त्यांचा त्यांच्या बुद्धीची कीव करावी वाटते की त्यांनी ज्या पद्धतीनं घोटाळे करून सुद्धा या ठिकाणी जनतेच्या पुढे जात आहेत. आज त्यांनी ठामपणे सांगितलं की आम्ही घोटाळाच केलेला नाही आहे. त्यांचं प्रतिज्ञापत्र मी आपल्या पुढे दाखवतोय. या प्रतिज्ञापत्रामध्ये ते आरोपी आहेत आणि भारतीय दंड संहिता चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, चौतीस आणि तेरा दोनच्या अंतर्गत त्यांच्यावरती भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार ए पी एम सी मार्केटला गुन्हा दाखल आहे. हे जे शौचालयाचे जे पैसे आहेत ते ज्यांनी खाल्ले, हे शासनाने जरी साडेसात कोटी म्हटले असते तर त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. हे पैसे आत्ता ह्या घोटाळा उघडकीस आल्यानंतर त्यांनी या जिल्ह्यातल्या विविध खात्यामधून ते पैसे वळवायला सुरुवात केलेली आहे. तेरा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत साधारणतः पंचवीस ते तीस कोटी रुपये या जिल्ह्यातल्या विविध खात्यामध्ये आलेले आहेत. त्यामध्ये विविध गावचे काही व्यापारी असतील, विविध गावच्या जिल्ह्यातल्या संस्था असतील, त्याच्या अकाउंटमध्ये पंधरा लाखापासून ते तीस लाखापर्यंत हे पैसे वळवण्यात आलेले आहेत. त्या संदर्भातली तक्रार झालेली आहे, त्याचे ठोस पुरावे आज आमच्याकडं आलेले आहेत. मी सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की असे बेनामी पैसे जर आपल्या खात्यामध्ये आले असतील तर ते लवकरात लवकर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवावं, अन्यथा आपणही याच्यातले एक आरोपी होऊ शकता. अशी केस आजच या ठिकाणी आमच्या वतीनं या आचारसंहिताचं जे पालन करतात ते अधिकारी, प्राधिकृत अधिकारी यांच्याकडं आम्ही केलेली आहे. तर शशिकांत शिंदे स्वतः आरोपी आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी ते यामध्ये आरोपी आहेत. याच्यामधले व्हिडिओ पुरावे सुद्धा, ऑडिओ पुरावे सुद्धा, फायनान्शियल पुरावे सुद्धा सगळे पोलिसांच्या ताब्यात लागलेले आहेत. आणि आता ते पैसे कुठल्या खात्यामध्ये वळवले गेलेले आहेत, कुठल्या कंपन्यांच्या, या गोष्टी, आणि हेच पैसे आज या निवडणुकीमध्ये वापरले जात आहेत. आरोपी आहेत त्याच्यामध्ये, पण सगळेच नाही आहेत, जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत तेवढेच आरोपी केलेले आहेत. आपण कोर्टाची ऑर्डर जर पाहिली त्या ठिकाणी आपल्याला शौचालय घोटाळ्यातल्या आरोपींची संख्या दिसेल. हा, त्यांना जामीन मिळालेला नाही, दोन आरोपी अटकेत आहेत. शशिकांत शिंदेनी तात्पुरता जामीन, ते दीड ते दोन महिने फरार होते, आत्ता त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे.
कधी मिळाला होता?
साधारणतः तीन महिन्यापूर्वी त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे. आणि तात्पुरता जामीन मिळालेल्या आरोपीला आज महाविकास आघाडीच्या सरकारनं यशवंत विचाराचा उमेदवार म्हणून साताऱ्यामध्ये उमेदवारी दिलेली आहे. शौचालय घोटाळ्यामध्ये नऊ आरोपींवरती चार्ज फ्रेम केलेली आहे, त्यापैकी दोन आजही अटकेत आहेत आणि एकच शशिकांत शिंदे त्यांना ॲड इंट्रीम हा तात्पुरत्या स्वरूपाचा जामीन हा तीन महिन्यापूर्वी मिळालेला आहे. पण हा जामीन मिळण्यापूर्वी ते दीड ते दोन महिने संपूर्ण फरार होते. चा प्रश्न एकच आहे, फरार होऊन इतक्या गंभीर गुन्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या पैशाशी निगडीत, सामान्य शेतकऱ्यांच्या पैशाशी निगडीत संस्थेतील अपहारा संदर्भातला एखादा तात्पुरता हायकोर्टामध्ये तात्पुरता जामीन मिळाला, अशा आरोपीला जर तुम्ही या ठिकाणी उमेदवारी देणार असाल आणि तो म्हणत असेल आता मला तुम्ही काही करू नका, तर हे चुकीची गोष्ट आहे. दुसरी तर गोष्ट अशी आहे, आम्ही सांगितलं एफ एस आयचा घोटाळा आहे, आम्ही काहीच केलं नाही म्हणून सांगतात, सिद्ध करून दाखवा, संन्यास घेईन म्हणतात. आज मी त्यांच्यातले काही घोटाळे आपल्याला दाखवणार आहे जे सत्य आहे. या ठिकाणी जे मार्केट कमिटीतले प्रमुख गाळे आहेत, फळे विक्री त्यांची जी इमारत आहे त्या इमारतीतले एका ठिकाणी सत्तावीस गाळे, आपण जर पाहिलं तर सत्तावीस गाळे हे ऋषी एंटरप्राइजेसच्या नावाने या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे गाळे फक्त सभापतींच्या मान्यतेने देण्यात आलेले आहेत. एक गाळा नाममात्र तीनशे रुपये, नाममात्र तीनशे रुपये स्क्वेअर फुटांनी विकलेला आहे. सत्तावीस गाळे हे ऋषी एंटरप्राइजेसला आणि सतरा गाळे हे आयर्न एंटरप्राइजेसला या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याचे व्हिज्युअल पुरावे मी आपणापुढे सादर करतोय. या सगळ्या गोष्टी फक्त सभापतींच्या मान्यतेने करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शासकीय कुठल्याही पणन संचालकाची मान्यता नाही, शासकीय कुठल्याही गोष्टीची मान्यता घेण्यात आलेली नाही. हा फार मोठा फ्रॉड आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी अजून एक गाळा आहे जो त्यांनी स्वतः घेतलेला आहे. शशिकांत शिंदे फळे फुले विक्री संघ अशा पद्धतीचा तो संस्था म्हणून घेतला, संघ म्हणजे संस्था म्हणून घेतलेला आहे. त्या ती त्यांची खाजगी स्वतःची ती संस्था आहे. या संस्थेमध्ये त्यांनी व्यापारी म्हणून हा गाळा ताब्यात घेतलेला आहे. फक्त तीनशे रुपये स्क्वेअर फूटनं हा गाळा ताब्यात घेतलेला आहे. याचे सगळे पुरावे मी पत्रकारांना देतोय. एका बाजूला यशवंत विचार सांगायचे, दुसऱ्या बाजूला गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या संस्था अशा पद्धतीनं लुटून खायच्या, ह्या दोन्ही गोष्टी कशा शक्य आहेत? आदरणीय पवार साहेबांनी यशवंत विचार जपण्यासाठी या सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा ते लढवत आहेत म्हणतायत आमच्या विरोधात. मग यशवंत विचार हेच आहेत का? जो फरार आरोपी आहे त्या आरोपीला तुम्ही या ठिकाणी हायकोर्टामध्ये फरार आरोपी आहे त्याला तुम्ही उमेदवारी देता. ज्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला तो सिद्ध झालाय आणि आम्ही पुरावे दिलेले आहेत, तुमच्या समोर आहे. अशा आरोपींना तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून जाहीर करता आणि पुढे अजून तुम्ही लोकांच्या सिंपती घेता. अरे आम्ही यशवंत विचार जपतो म्हणून आम्हाला अटक करणार आहे. संबंध काय आमचा? न्यायालयाची प्रोसेस आज नाही. मी सांगितलं होतं, माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला हा घोटाळा त्यांनी बाहेर काढलेला आहे. आणि शौचालय घोटाळा कुणी बाहेर काढला? सहकार मंत्री, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटलांनी हा घोटाळा बाहेर काढलेला आहे, हे मी जबाबदारीनं सांगतो. हा घोटाळा बाळासाहेब पाटलांच्या काळामध्ये बाहेर पडलाय शौचालयाचा आणि त्यांच्या नोटिंगमध्ये हे दोषी सापडलेले आहेत. दोन हजार सात पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत सातत्यानं एकाच ठेकेदाराला काम दिलं, त्यांनी शासनाला एकही रुपया न भरता दरवर्षी त्यालाच टेंडर दिलं. हे चुकीचं आहे, हे स्वतः मंत्र्यांचं नोटिंग आहे आणि त्या नोटिंग नंतर हा घोटाळा राज्य शासनाच्या लक्षात आला. हे घोटाळे आम्ही नाही बाहेर काढलेले, हे घोटाळे त्यांच्याच पक्षाचे माजी मंत्री यांनी हे घोटाळे बाहेर काढलेले आहेत आणि ते घोटाळे बाहेर नाही काढलेले, ते घोटाळे त्यांनी बाहेर काढून नाही तर ते कोर्टामध्ये सिद्ध होऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. हे आपण समजावून घेतलं पाहिजे. या घोटाळ्यामध्ये कुठेही सचिव समितीच्या लेव्हलला चौकशा झालेल्या आहेत, कुठल्याही चौकशा या खालच्या लेव्हलला झालेल्या नाही राज्य सरकारच्या सचिव समितीच्या. पहिल्या घोटाळ्याची चौकशी झाली त्यावेळेला बाबा मुख्यमंत्री होते आणि या घोटाळे शौचालय घोटाळ्याची चौकशी झाली त्यावेळेला स्वतः सहकार मंत्री बाळासाहेब पाटील त्यावेळेला त्याचे मंत्री होते. या लेवलला हे चौकशी झाल्या. त्यामुळे आमच्यावरती कोण आरोप करू शकत नाही, हे राजकारण म्हणून आम्ही करतोय. परंतु आज आमच्यावरती टीका केली जाते, यशवंत विचारांची यांना आठवण येते, पण एका फरार आरोपीला तुम्ही या सातारा जिल्ह्याचं, लोकसभेचं, ज्या जिल्ह्याचं राजकारणाचं पावित्र्य संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, अशा वेळेला तुम्ही अशा फरार आरोपीला या जिल्ह्याची उमेदवारी देता. आपण कुठले यशवंत विचार जपता हे मला माहित नाहीये. आपणाला जबाबदारीनं सांगतो, या गाळ्यांची अलॉटमेंट झालेली आहे, अलॉटमेंटच्या डेट्स आहेत. ऋषी एंटरप्राइजेस महेश शिंदेची नाही, चेक करा. आयर एंटरप्राइजेस आमची नाही, चेक करा. याचा येणारा पैसा कोणाच्या खात्यात जातोय ते चेक करा. आणि हे चेक करण्यासाठी तर गुन्हे दाखल झालेले आहेत. आज सभापतींच्या मान्यतेने वाशी मार्केटमध्ये तुम्ही तीनशे स्क्वेअर फूटचा गाळा मोजून एक लाख रुपये घेता, तीनशे रुपये स्क्वेअर फूटनं गाळा घेता, तीनशे रुपये स्क्वेअर फूटनं गाळा, कमर्शियल गाळा हा मिळू शकतो का? एका छोट्या गावात मिळू शकत नाही. आणि हे गाळे द्यायचेत कुणाला? हे गाळे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना स्वतःचा माल विक्री करण्यासाठी द्यायचे होते, पण ते गाळे सगळे गाळे यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी ठेवले. हा माझा जाहीर आरोप आहे. आणि ह्यांनी स्वतः व्यापारी म्हणून स्वतःला सिद्ध करून दाखवावं, ह्यांनी मी व्यापारी आहे म्हणून स्वतःला गाळा घेतलाय. एका बाजूला तुम्ही व्यापारी म्हणताय, त्याच वेळेला तुम्ही आमदार होता, तुमचं उत्पन्न किती होतं? तुम्ही मार्केट कमिटीचे व्यापारी होऊ शकत नाही, माथाडी तुम्ही होऊ शकत नाही, कारण तुमचं उत्पन्न खूप होतं. ते कायदे सगळे तुडून सगळं करून तुम्ही आज स्वतःला स्वच्छ सिद्ध करू शकत नाही. व्यापाऱ्यांना दिले का स्वतःच्या कुटुंबियांना दिले?
इथं माझ्याकडे यादी आहे, काढून बघा. ऋषी एंटरप्राइजेस कोणाची, आयर्न एंटरप्राइजेस कोणाची, काढून बघा. मग हे तर हे सचिव लेवलला ह्या चौकशा झाल्या, आमच्या लेवलला नाही. सचिवांचे मी तुम्हाला चौकशी रिपोर्ट देतो. सचिवांनी केलेल्या चौकशी रिपोर्टमध्ये त्यावेळेला मग ह्यांनी त्यांची बाजू मांडायला पाहिजे होती. आज राज्याचे सेक्रेटरी उच्च न्यायालयाच्या आदेशानं दोन हजार तेरा चौदा मध्ये ज्या वेळेला चौकशी करतात त्यावेळेला तुमचं सरकार होतं, तुम्ही तर जलसंपदा मंत्री होता, मग त्यावेळेला सचिव तुमचं ऐकत नव्हते, त्यावेळेला का म्हणणं मांडलं नाही तुम्ही? आणि तो जो घोटाळा तेरा चौदाच्या चौकशीचा आहे तो कायम न्यायालयानं परवा बारा तारखेला बारा एप्रिलला कायम झाला. त्यांचे जामीन सगळे नाकारले हायकोर्टाने आणि म्हणून हायकोर्टाने आज त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत.
साहेब, दोन प्रश्न आहेत. एक पहिला असा आहे की एकोणीशे
दादा, एकोणीसशे नव्वद साली हा घोटाळा झालेला नाही. अलॉटमेंटच्या तारखा सोळा बारा दोन हजार सहा अलॉटमेंटच्या तारखा सहित दिलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी तुम्हाला सगळ्या डेट्स मिळतील. आर टी I ॲक्टनुसार हे सगळे कागदपत्र काढलेले आहेत आणि हे आम्हाला उत्तर आहे आणि हे सगळे सबमिशन्स हे सेक्रेटरीच्या पुढे आहे. जर समजा एकोणीसशे नव्वदला जर तुम्ही हे केलं असेल तर मग तुमचं नाव घोटाळ्यातला प्रमुख आरोपी म्हणून तुम्ही जलसंपदा मंत्री असताना सचिव दर्जाचे अधिकारी कसे घेतील, कसे घेतील? तुमच्या मग एकोणीसशे नव्वद साली जर अलॉटमेंट झाली तर त्यावेळेला मग तुमच्या कुटुंबांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गाळे कसे मिळाले? आज तुम्ही विचार करा, सत्तावीस आणि सतरा किती गाळे होतात? चव्वेचाळीस गाळे कुणाच्या मान्यतेने घेतलेत? फक्त सभापतींच्या मान्यतेनं. अरे शासकीय गाळे आहेत, शासनाची जमीन आहे, सिडकोची जमीन आहे, शेतकऱ्यांसाठी अलॉट केलेली जमीन आहे. या जमिनीवरचे गाळे आपण स्वतःच्या कुटुंबाला घेतले सभापतीच्या मान्यतेनं. हे गाळे शासनाच्या मान्यतेनं अलॉट करणं गरजेचं होतं, पण हे सगळा भ्रष्टाचार केला. त्या सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला एक लाख रुपयाला वाशी बाजार मार्केटमध्ये त्या ठिकाणी गाळा, त्याचं आयुष्य सुखकर होईल. आणि आम्हाला कोणाला तुरुंगात टाकायचं नाही, आम्हाला फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जे यशवंत विचाराचा जो वारसा घेऊन सातारा जिल्ह्याच्या पुढे येत आहेत त्यांना सांगायचे, तुम्ही एक भ्रष्ट आणि एक फरार हायकोर्टातल्या फरार आरोपीला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे, हेच त्यांना आम्हाला सांगायचे.
शासन लागू नाहीये, हे प्रशासन आहे. प्रशासन प्रशासनाचं काम करत आहे, त्यामुळं आम्ही याच्यावरती बोलणं चुकीचं आहे. आपण शासनावरती कधी बोलू शकता? जर कोड ऑफ कंडक्ट नसला तर बोलू शकता. आता सगळ्या मंत्र्यांचे अधिकार त्याच्यातून आलेले आहेत. हायकोर्टाचं संरक्षण बारा तारखेला बारा एप्रिलला त्यांचं निघालेलं आहे आणि ते हायकोर्टात मग का गेले? जर ते आरोपीच नव्हते तर हायकोर्टामध्ये अटकेपासून बचावासाठी का गेले होते? आणि ही केस दोन हजार तेरा चौदा पासून त्यांचे सगळे वकील लढतायत, मग तरी पण त्यांच्या वकिलांना का अपयश आलं? त्यावेळेला तर भाजपचं सरकार नव्हतं, त्यावेळेला तर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. आम्ही प्रशासनावरती दबाव टाकू शकत नाही. आता निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, प्रशासन त्याचं ते काम करतील, ते त्यांच्या पद्धतीनं काम करतील. म्हणून मी आपल्यासमोर मागणी केली की प्रशासनानं तातडीनं हायकोर्टाची अंमलबजावणी केली पाहिजे. मी राजकीय बोलू इच्छित नाही, मी सातारा जिल्ह्यासाठी बोलतोय, सातारा जिल्ह्याच्या उमेदवाराबद्दल बोलतोय. सांगा, ते वारंवार एकच गोष्ट बोलतायत की दबाव टाकला जातो. सन्माननीय उच्च न्यायालयावरती तेरा चौदा मध्ये आम्ही दबाव टाकला होता का? पंधरा सोळा मध्ये दबाव टाकला होता का? मी तुमचा त्यावेळेला विरोधक होतो का? आमच्यातलं कोणीही त्यावेळेला सत्तेमध्ये नव्हतं, महेश शिंदे आमदार पण नव्हते, मला ही केस पण माहित नव्हती. ही केस ज्या वेळेला तुमचं अटकेचं संरक्षण बारा एप्रिलला निघालं त्यावेळेला ही केस आमच्या ताब्यामध्ये आली आणि ते आपल्या पुढे आम्ही मांडली. हायकोर्टाचा निर्णय झालाय, त्याच्यामध्ये दबावाचा काय प्रश्न येतो? उच्च न्यायालयाचा आहे, आम्ही उच्च न्यायालयावरती दबाव टाकू शकतो का? कदापि नाही. रडीचा डाव ते खेळत आहेत. त्यांनी उलट माझा एक आरोप आहे त्यांच्यावरती, हे चार हजार कोटीच्या घोटाळ्याचे आरोपी होते, ते फरार आहेत. त्यांना या सगळ्यापासून वाचण्यासाठी त्यांनी हा खेळ खेळलेला आहे. तुम्हाला पुरावे या ठिकाणी दिले, त्याच्या इमेजेस दिलेत, हे कुणाचे आहेत हे चेक केलं पाहिजे. अरे गोरगरीब महाराष्ट्रातल्या सामान्य शेतकऱ्याला लुटून ह्या लोकांनी स्वतःची हजारो कोटी रुपयांच्या संपत्त्या उभ्या केल्या, ज्याच्यामध्ये न्यायालयानं ह्यांना दोषी ठरवलंय आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या त्या ठिकाणी आपणा पुढं मांडतोय, मी पुराव्यासहित मांडतोय. या पुराव्याबद्दल त्यांचं उत्तर मला अपेक्षित आहे. ते जाऊ द्या, त्यांनी सांगितलं माझ्यावरती कुठलाही गुन्हा दाखल नाही, त्यांचं ॲफिडेव्हिट आहे, आपण पाहू शकता.
मी त्याची प्रत आपल्याला देतो. त्यांनी निवडणूक आयोगाला ॲफिडेव्हिट दिलेला आहे. काय ॲफिडेव्हिट दिलेलं आहे बघा तुम्ही. कुठले गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती, कलम काही आहेत आदरणीय सन्माननीय पवार साहेबांना माहित नाहीत का? चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, चौतीस, तेरा दोन हे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याची कलम आज त्यांच्यावरती लागू आहेत. याला ऑब्जेक्शन दिलेलं आहे.
हां, त्याचा निकाल कधी लागेल?
निवडणूक आयोगाकडे दिले ऑप्शन.
हा, निवडणूक आयोगाकडं आम्ही व्यवस्थित ऑब्जेक्शन आमचं दिलेलं आहे.
आणि अर्ज
कायद्यानुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला प्रतिज्ञापत्र स्वीकारता येतं, पण आतल्या कंटेंटमध्ये ते कुठलाही निर्णय देऊ शकत नाही. त्याच्यातला जर निर्णय द्यायचा असेल तर आपल्याला हायकोर्टामध्ये अपील करण्याची प्रोव्हिजन असते आणि त्या प्रोव्हिजननुसार आम्ही हायकोर्टात अपील करतो.
दोन हजार दहा मग खोटी माहिती दिली.
भ्रष्टाचाराचं अपील नाही आहे, अर्जाचं, अर्जाच्या बाबतीत अपील दिलंय. भ्रष्टाचार सिद्ध झाला हायकोर्टात, हा भ्रष्टाचार आरोप नाहीये, चौकशी अंती सिद्ध होऊन गुन्हे दाखल झालेले आहेत.
हां, चौकशी बी सचिव पातळीवर चौकशी,
आणि
त्याच्यावर बेल घेतलाय, अटक होऊ नये म्हणून.
एकामध्ये एंट्री मिळालाय, दुसऱ्यामध्ये अजून काहीच नाही, फरारच आहे. अजिबात त्यांनी त्या रिटची कॉपी द्यावी, राजकारणातून संन्यास घेईल. शब्द माझा घ्या. एक फक्त रिटची महेश शिंदेची किंवा कुणाचीही कॉपी दाखवायची की त्यामध्ये आम्ही त्यांच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये कुठलीही मुवमेंट केलेली असेल तर. आम्ही कुठेही कुठल्याही केसमध्ये इंटरव्हेन केलेलं नाही, खाजगी कुठेही वकील लागलेले नाहीत, सरकारी वकील त्यांनी चालवलेली ही केस आहे आणि ही केस दोन हजार दहा पासून दोन हजार सोळा पर्यंत चाललेली आहे. प्रश्न बदलला आहे, तुम्ही स्पेसिफिक बोलला.
नाही नाही, तुम्ही म्हटला संन्यास घेतो, ते म्हणतात मी अर्ज मागे घेतो.
संन्यास घेतो नाही, मी काय म्हणलं, हे जर चुकीचं असेल तर त्यांनी दाखवा. आम्ही याच्यामध्ये कुठल्याही कोर्ट प्रोसेसमध्ये आम्ही घेतलेलं नाही. एका केसमध्ये तात्पुरतं जामीन आहे, दुसऱ्या जामीन सुद्धा नाही. आताच काढा, काहीही अडचण नाही. शुभेच्छा, कुठलाही काढा, काही अडचण नाही. अर्जावरती त्यांनी खोटी माहिती दिली, खोटी शपथपत्र दाखल केली म्हणून त्याच्यावरती अपील केलं. जेलमध्ये टाकणं हा मोटो आमचा नाहीयेच. आमचं एकच म्हणणं आहे, या जिल्ह्याचा उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आजपर्यंत यशवंत विचाराचा असतो, पण आतापर्यंतचा अनुभव पाहता आजचा उमेदवार त्यांनी फरार जो शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला आरोपी याला या ठिकाणी उमेदवारी दिली. जिल्ह्यामधली विकास कामं संपूर्ण जिल्ह्यानं आज पाहिलेली. आज सिंचनाचे प्रचंड मोठे प्रकल्प आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादांच्या सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मार्गी लागलेले आहेत. आज खटाव माणसारखा दुष्काळाचा कलंक हा या सरकारनं पुसलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं जर रस्त्याचं जाळं आपण जर जिल्ह्यातलं पाहिलं असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी रस्त्याचं जाळं विणलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम ह्या राज्य सरकारने केलेलं आहे. त्यामुळं शंभर टक्के हे राज्य सरकार सामान्य माणसांच्या नजरेमध्ये पास झालेलं सरकार. यशवंत विचार म्हणजे ज्या विचारांनी गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची गरिबी दूर झाली, आर्थिक दरी श्रीमंत आणि गरिबीतली कमी झाली आणि एक सहकाराची फार मोठी चळवळ निर्माण झाली, हा यशवंत विचार होता. आणि यशवंत विचारामध्ये तो आदर्श का होता, तर चव्हाण साहेब ज्या वेळेला आपल्यातून निघून गेले त्यावेळेला त्यांचं खातं चेक केलं तर काहीतरी हजार रुपये त्यांचे देशाचे उपपंतप्रधान एवढ्या मोठ्या पदावरती बसलेली व्यक्ती, केंद्रीय मंत्र्यांपासून एवढ्या मोठ्या पदांवरती असलेली व्यक्ती ज्या वेळेला त्यांच्या मृत्यूसमयी त्यांच्या खात्यामध्ये फक्त काहीतरी हजार रुपये शिल्लक होते. आणि ज्या लोकांची प्रचंड करोडो रुपयांची, लाखो कोटी रुपयांच्या प्रॉपर्टी आहेत, ते आज या ठिकाणी यशवंत विचारांचा गाळा काढतात, ही शोकांतिका आहे. फरारी आरोपी पांढरे कपडे घालून इथे यशवंत विचारांचा गाळा काढून फिरतात, त्यांचा बुरखा फाडायचं काम आम्ही करतो.
तर तुम्ही वकील
हे बघा, मी पुन्हा सांगतो, हा घोटाळा बारा एप्रिल रोजी हायकोर्टाच्या आदेशानुसार त्यांना गुन्हे दाखल करण्यासाठी सिद्ध झालेला आहे. बारा एप्रिलला किती दिवसापूर्वी आचारसंहितेत झालेला आहे. याच्यामध्ये कोणीही कुठलाही खाजगी वकील लागला नव्हता, कुठलंही इंटरव्हेन्शन नव्हतं. आम्ही त्यांनी सांगितलंय आम्ही यशवंत विचाराचे आहोत.
तुमचं
उमेदवार हा सामान्य गोरगरीब जनतेची सेवा करणारा आणि सहृदयी उमेदवार आहे. आज आपण पाहिलं असेल त्यांची कामाची पद्धत, जर एखादा गोरगरीब माणूस गेला तर ते त्या ठिकाणी त्याच्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी असणारा उमेदवार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज महाराज साहेब सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रामाणिकपणे न्याय देतात. त्यांचे सगळे मित्र बघा, सर्व जाती धर्माच्या लोकांना एवढा मोठा राजा असून सुद्धा गोरगरीब सामान्य जनतेमध्ये कायम रममाण होणारा हा राजा, म्हणजे त्यांच्यातलं जे दातृत्व आहे आणि नेतृत्व आहे हे अत्यंत चांगलं असणारा हा मी उमेदवार दिलेला आहे.
साहेब
सरकारी नोकऱ्या ह्या मेरिटवरती दिल्या जातात. सरकारी नोकऱ्यामध्ये कुठलाही गरिबीचा आर्थिक निकष असू शकत नाही. या संविधानानुसार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपल्याकडे त्याच्या कास्टनुसार किंवा त्याच्या आर्थिक कॅटेगरीनुसार या नोकऱ्या दिल्या जातात.
साहेब पवार साहेबांनी यशवंत विचाराची व्याख्या बदलली असं तुमचं मत आहे का?
शंभर टक्के. आज पवार साहेब यशवंतराव चव्हाणांचं नाव घेण्याची त्यांची लायकीच नाही, मी स्पष्ट सांगतो. त्याचं कारणच असं आहे की पवार साहेब यशवंत विचार ज्या वेळेला म्हणतात त्यावेळेला त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, चव्हाण साहेबांनी आपल्या पोरीच्या किंवा नातवाच्या नावानं लाखो करोडो रुपयांची प्रॉपर्टी मागं ठेवली नाही. आज जनतेच्या साठी त्यांनी आयुष्य झटवलं, पण त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही अशा वारसाला प्रॉपर्ट्या दिलेल्या नाहीत त्यांनी.